पावसाळ्यामध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीचे सिंथेटिक कपडे वापरतो खरे, पण या दिवसांमध्ये सिल्कच्या कपड्यांची मात्र खूप काळजी घेणं गरजेचं असतं, कारण सिल्कचं कापड हे पावसाळ्याच्या दिवसात दमट हवेमुळे खराब होऊ शकतं. शिवाय ते जरीचं असेल तर त्यासाठी आणखीन काळजी घ्यायला लागते. याच अनुषंगाने मृण्मयी आपल्याला अधिक माहिती देते.
हाय, मी मृण्मयी अवचट. पावसाळ्यामध्ये ह्युमिडिटीमुळे आपल्या कापडांना आणि कपाटात ठेवलेल्या जुन्या साड्यांना थोडासा ओलावा धरतो. कधी कधी याच्यानी फंगस येतं आणि लाईट कलरची जर कापडं असतील तर त्याच्यावर डागही पडू शकतात. आता या साड्या, ड्रेसेस आपण जेव्हा प्रिझर्व करतो, जेव्हा त्यांना नीट ठेवतो आणि स्पेशली त्या सिल्कच्या असतील तर त्याच्यामध्ये तुम्ही घडीमध्ये एखादा कागद घालून बघा. कागद प्रिंटेड नका घेऊ, तो प्लेन घ्या आणि तो जो ब्राऊन पेपर आपण वह्यांना जो कवर घालायला वापरतो तसा कागद घालून बघा. तो कागद तुमच्या हवेतला ओलावा जो येतो तो शोषून घेईल. त्याचप्रमाणे आपल्याला हल्ली साड्यांचे कव्हर्स प्लास्टिकचे बाजारात मिळतात. अशा एअरटाईट या बॅग्समध्ये तुमच्या साड्या किंवा सिल्कचे तुमचे ड्रेसेस लाईट कलरचे टिपिकली जे असतील ते तुम्ही प्रिझर्व करा. कधी कधी ह्याच्यानी ह्युमिडिटीमुळे कपाटामध्ये थोडासा वास येऊ शकतो, एक कुबट वास आपल्या कपड्याला येऊ शकतो. त्यासाठी हल्ली बाजारामध्ये सॅशे मिळतात, चंदन पावडराचे किंवा वेगवेगळ्या दुसऱ्या फ्लेवर्सचे आपल्याला ही पॅकेट्स मिळतात. ही तुम्ही घडीमध्ये घाला, कागद घालून घड्या करा आणि एअरटाईट बॅगेमध्ये ठेवा आणि आपल्या कपड्यांच्या, भारी सिल्कच्या कपड्यांच्या या पावसाळ्यामध्ये चांगली काळजी घ्या.